माऊली नमस्कार. दिव्यतेज आयुर्वेदिक वनौषधीमध्ये आपले स्वागत. आजची हे मी रस्त्याने चालत होतो, जे बाळ्याची शेंग म्हण वनस्पती आहे, ते बाळ्याच्या शेंगाचे हे झाड मला दिसलं आणि त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ काढण्याचा व्हिडिओ काढतो आहे. तर हे पहा, अशी असती बाळ्याच्या शेंगाच्या झाडाचे पानं. हे असं उंच झाड असते, हे पहा, असं खूप उंच असतं ते, अशा शेंगा लटकलेले आहे त्याला. काय हे पहा, अशा शेंगा लटकलेल्या आहे त्याला. हे पहा, अशा पद्धतीच्या शेंगा लटकलेल्या आहे त्याला. आहे, अशा पद्धतीच्या शेंगा लटकलेल्या असतात त्याला. हे पहा, अशा पद्धतीच्या शेंगा लटकलेल्या असतात. ही बाळ्याची झाड आहे, उंच असतं, पानं जाड असतात. हे बा, अशा पद्धतीचे पानं जाड असतात, अशा पद्धतीची डांगी असते, असे उंच वाढलेले असतात. हे बघा, तर या बाळ्याच्या शेंगाचं झाड. आता या शेंगाचा वापर कशासाठी केला जात असतो की स आपल्याला समजा टायफॉईड असेल, शुगर असेल, तर याच्यासाठी या वनस्पतीचा वापर केला जातो. या शेंगाचा, ह्या शेंगा ज्या असतात ना, या शेंगा, हे बघा, ह्या शेंगा, ह्या शेंगाचा वापर केला जातो आहे. याच्या आतलं जे मगज असतं किंवा बी असतं, टायफॉईडसाठी बी घ्यावं लागतं आणि शुगरसाठी डायरेक्ट तुम्ही घेऊ शकता, याचं चूर्ण करून घेऊ शकता. असं या वन वनस्पतीचं महत्त्व आहे. ही बाळ्याचे शेंग, याच्या आतलं मगज घ्यायचं, हे असं तोडल्याच्या अजून कच्ची आहे, पिकल्याच्या नंतर मस्त एक बी निघतं, काळं होतं ते. अशा वनस्पतीचा वापर आहे. ही औषधीविषयी माहिती आहे, औषधी वैद्याच्या सल्ल्यानेच घ्यायचं.